तर नवीन दिवस नवीन सुरुवात. आता चाललोय जॉबला. तर जाऊया. ट्रेनचा आवाज पण खूप येतोय त्याच्यामुळे. आता तिकीटला गर्दी बघा किती आहे. दरवेळी गर्दी असते. इथं तिकीटला गर्दी होती म्हणून दुसरीकडे चाललो आहे तिकीट काढायला, दुसऱ्या साईडला. इकडं पण तेवढीच गर्दी आहे, पण इकडे जरा कमी गर्दी आहे. तुम्ही बघू शकता थोडीफार. फायनली तिकीट काढलं आहे आणि आता चाललो आहे दोन नंबर प्लॅटफॉर्मला. तर जरा गर्दी बघ उतरताना किती आहे. आणि समोर कांदिवलीचं स्टेशन आहे, हे बघा कांदिवली. आणि नेहमीप्रमाणे स्टेशन ट्रेनला गर्दी आहे. हे बघा असे चढतात आहे बघा. आतमध्ये जागा आहे तरी घुसायची, घुसायलाच पाहिजे आणि सगळं आहे. बघा किती घुसतात आतमध्ये. आतमध्ये एवढी जागा आतमध्ये. स्टेशनला लगेच उतरलो आणि आता चाललो आहे जॉबला. चला, आज ऊन मस्त पडलंय. आणि घेतलाय वडापाव खायला, भूक लागली होती म्हणून.
घेतलाय वडापाव.
इथला वडापाव खूप मस्त असतो. मस्तपैकी वडापाव खातोय. आज दुसऱ्या साईडून आलोय, कारण का त्या साईडला खूप गर्दी होती त्याच्यामुळे. त्याच्यामुळे बघू शकता मॅकडॉनल्ड्स, सगळीकडे मॅकडॉनल्ड्स मॅकडॉनल्ड्सच आहे. आता जाऊया ऑफिसला डायरेक्ट. रोज नेहमी नेहमी जायला ऑफिसला पण कंटाळा येतो, पण काय करणार, जावं लागतं. हे बघा, हा आहे हा साईड आणि या साईडवर बसतो काम करायला. आता चालू केलं आहे, थोडा वेळ बघू, थोडासा टाइमपास करू, मग काम करायला सुरुवात करू परत. आणि खूप वैताग येतो. हे बघा, कामाला सुरुवात करतोय आणि केस नीट करतोय. संध्याकाळी झाली, सुटलो पण, कारण का जास्त व्हिडिओ केला करायला भेटला नाही मला. आणि आता चाललोय फटाफट दुसरीकडे चाललोय, तेजसकडे जायचं परत व्हिडिओ एडिटिंगला. हे बघा, धावतोय धावतोय. गर्दी बघा काय आहे गोरेगावला. हे बघा.
आता इकडे ठाकूर कॉम्प्लेक्स इकडे आहे. आज चाललो आहे मित्राच्या घरी. तर वाजले साडे आठ, साडेआठ वाजले येत, साडेआठ वाजत आले तरी पण आज इकडेच आहे. आज जातो त्याच्या पटकन घरी, सेटअपवर बसतो, काम करतो, मग निघ निघूया थोड्या वेळात. खूप थकलो मी पण चालून चालून. आता भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. सुटलो आहे तेजसच्या इकडून आलो मी. तर बघत असाल तुम्ही धावपळ कशी असते माझी. तर आता परत चाललो आहे घरी. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. तर भेटूया अशा धमाकेदार नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर टाटा, बाय बाय. आता हायवेला आहे मी. Bye bye.